नमस्कार मित्रांनो, मी लखनदादा माने, हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरचा सर्व सर्वांनी तुमच्या सर्वांचा जीवलग दोस्त. जसं की तुम्ही कालपासून मला कमेंट टाकत होते, मुंबईमध्ये सर्व हॉटेल क्षेत्रातले आलेत, पण लखनदादा कुठे? अरे लखनदादाच्या नसा नसा सामाजिक कार्य आहे आणि आपला मराठी बांधव मुंबईमध्ये असेल तर लखनदादा हॉटेल कसा बसणार आहे? आलोय तीन गाड्या घेऊन, लागेल तेवढं खायचं पण जागेवर ना हटायचं नाही. हॅशटॅग एक मराठा, एक मराठा, एक मराठा. अरे नाही कुणाच्या बापाचं, अरे नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणताय देत नाही, कोण म्हणताय देत नाही. आणि मुंबईकरांना सांगा, तुम्ही पण जेव्हा या. अरे हॉटेल क्षेत्र तुमच्या जीवावर एवढी मोठी झालीत आणि तुम्हाला आठ दिवस घालायला आम्ही काय कमी पडणार नाही का? किती बी गाड्या लागून द्या, हलणार नाही. खायचं पण हटायचं, खाऊन राहायचं पण हटायचं. एक मराठा, एक मराठा. धन्यवाद.
छत्रपती संभाजी महाराज जय भवानी.
आता मर्द मराठा पेटला, तुम्ही कुठंही टाका खटला, पण आता मर्द मराठा पेटला.